ते वडजाई संधाने रस्त्याचे डांबरीकरण कामाचा शुभारंभ बांधकाम विभाग धुळे लेखा शीर्ष पन्नास चोपन्न ऑब्लिक चार व पूल अंतर्गत धुळे वडजाई संधाने बाबुळवाडी रस्ता रुंदीकरण डांबरीकरण करणे करण करणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते संपन्न झाला. धुळे शहरातील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला वडजाई रोड व्हावा म्हणून संधाने बाबुळवाडी वडजाई व धुळे शहरातील नागरिकांची मागणी होती. या रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुर्दशा झालेली होती. यावर पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचत होते व रस्ता हा अत्यंत खराब असल्याने या ठिकाणी पायी चालण्यासही अवघड झाले होते. शहरातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर रहदारी असून गावातील लोक शहरात यातना फार त्रास सहन करावा लागत होता. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे असल्यामुळे अनेक समस्यांना सामनाही करावा लागत होता. नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे या रस्त्या संदर्भात पाठपुरावा करून तक्रार केली व माननीय आमदार फारुख शाह यांनी वडजाई सौंदाणे बाबुळवाडी ते धुळे शहरपर्यंत हा रस्ता मंजूर करून आणला होता व त्याचे शुभारंभ आज फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार फारुख शाह यांचे सोबत डॉक्टर दीपश्री नाईक आणि शाह, डॉक्टर शराफत अली, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, डॉक्टर बापूराव पवार, इब्राहिम पठाण, हारून खाटीक, आसिफ शाह, गफ्फार शेख, नियाज शाह, हलीम शमुद्दीन, सऊद आलम, इंद्रिस शेख, माजिद मिर्झा, रिजवान शाह, नजर पठाण, सलमान खान, आसिफ अन्सारी, साबा बांधकाम विभाग उप अभियंता धर्मेंद्र जालटे, कनिष्ठ अभियंता विलास लोकरे, कामाचे ठेकेदार बी एस पाटील, समीर शाह व या भागातील परिसरातील नागरिक व मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच एम I am पक्षाचे कार्यकर्ते, नगरसेवकही या ठिकाणी उपस्थित होते.
वडजाई रस्त्याच्या उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. पहिले सुरुवातीला आम्ही ऐंशी फुटी रोडपासून तर हायवे ब्रिजपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण केलेला होता. नंतर वडजईच्या वडजाई, बाबुळवाडी आणि सौंदाणे ह्या येथील रहिवाशांची मागणी होती की हा जे पुढचा टप्पा आहे हे बरे त तुमच्या मतदारसंघात नाही तरी पण आपण याचा रुंदीकरण आणि डांबरीकरण करून द्यावा. त्यासाठी मी सन दोन हजार तेवीस चोवीसच्या बजेटमध्ये, मार्चच्या बजेटमध्ये तीन कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि आज त्या कामाच्या रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच प्यारेलाल भाई पिंजारी, इक्बाल भाई शाह, अनिसभाई शाह, डॉक्टर पवार साहेब आणि अनेक लोक माझ्या सोबत उपस्थित आहेत. आणि त्यावेळेस मी जे माझं पत्र मी आता आपल्याला दाखवतो, त्या पत्रावर त्यांनी आदेश केलेला आहे. माझी जी मागणी होती की जी करवाढ आहे ती रद्द करून पूर्वी जे जुन्या दराप्रमाणे ती क- कर आकारणी करण्यात यावी.
त्याला अमार्क करून आणि मुख्यमंत्री महोदयांनी अप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी असे आदेश दिलेले आहेत. त्याची एक प्रत मी तुम्हाला दाखवतो.
आमदार साहेब, पाण्यासाठी तुम्ही अनेकदा आंदोलन.
सर, विधान महिने आचारसंहिता सुरू होती. आता कालपासून आम्ही कामाला लागलेलो आहे आणि लवकरात लवकर शहरवासियांना दोन दिवसाआड पाणी पुरवठा कशा कर करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.